शेकडो वर्षांपासून चालत आलेली होळीची परंपरा राखत बंजारा समाजाने पारंपरिक पोशाख घालत नृत्य आणि गीते सादर करत होळी सण मोठ्या उत्साहात साजरा केला आहे.
हा पोशाख आहे आणि ही जी परंपरा आहे कशा पद्धतीने रूढीस आलेली आहे किंवा कसं अ, याचं हे केलं जातं?
हां, हा जो पोशाख आहे तर सुरुवातीला आमचा समाज म्हणजे मारवाड देश, मारवाडी पेराव.
हं.
आता त्याच्यानंतर आमचं जे पृथ्वीराज चव्हाण म्हणून राजा होता, म्हणजे त्यांना पूर्वी पूर्ण पृथ्वी ताब्यात होती म्हणून पृथ्वीराज चव्हाण. आता त्याच्या ताब्यात असल्याच्या नंतर आम्ही मग मारवाड पेशा पोशाखमध्ये होतो. त्याच्यानंतर ते सतरा वेळेस चव्हाणना मुस्लिम धर्माच्या लोकांना हरिलं आणि अठराव्या वेळेस त्यांना आम्हाला हरिलं, पृथ्वीराज चव्हाणला. पृथ्वीराज चव्हाण हरले. मग ते लोक काय करायला लागले की आमच्या समाजाला समाजाला ते मोठ्याचं मटण चारून मुस्लिमांवर लागले. म्हणून आम्ही पांगलो, रानोमाळ गेलो सगळे जंगला याच्यात. आता मग ते ओळखू नाही यावं म्हणून सारफळीच्या झाडाचे जे झुमके राहते पहिले फळ येतं ते लावायचे, म्हणजे ओळखू नाही यावा. आणि हा पोशाख बदलून टाकला, म्हणजे आमचा मारवाड पोशाख बदलून टाकला. हे हे प पोशाख आम्ही सुरू केलं म्हणजे ओळखू न यावं म्हणून. मग त्याच्यानंतर आमची परंपरा, मग दुसरा व्यवसाय काही नाही, ल ढोरं पाळायचे, लदिनी करायची. पहिले गाड्या घोड्या हे रेल्वे फिल्वे नव्हते, मग ते आमचे लोक लदिनी करून इकडचा माल तिकडं पोहोचायचे. हा धंदा सुरू केला. त्याच्यानंतर आता शिक्षण निघलं, शिक्षण झालेलं आहे, मग काही काही स्थायिक झाले, शेती घेतली, आता शेती व्यवसाय करू लागले. हा प हा जो पोशाख आहे हे नंतर बदललेलं आहे आमच्या समाजचं.
ये जो सण है हमारा, ये परंपरा से चालू है. अभी जो ये पो, पोशाक जो बनाया है, ये वस्त्र, इसको दस से बारह हजार रुपये खर्चा है आता था, आता अभी तो ऐसा ये चालू रखे हमने. ऐसे होली गाने ले लेते, बोलते, वो सब ऐसे करते वो.
राम राम को लीजो राम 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 को लीजो राम नाम सब धनिया भजे.
कचरिया चंपा डोल जूजू चरिया लेरा लेर जूजू पूत बडा पेलो पूत नायकी कर ओरला रे रो कारभारी कर ओरला रे रो डायपडी कर।
हाँ भाई, कट करना पड़ेगा आपको चौहान.
बुढरे पिया मारवाडी जाए मारवाडी ती लाडी लाए लाडी लाडा पलंग बिछावे बेठो ससरो पाव दबावे बेटी सासू चरण सिखावे सीकच सिकावच सीके हात घलावच हारी मुंगारी.
आम्ही तेव्हापासून आमचं पेराव सारं आई बाई जवळ आम्ही खेळते. हा, जमानापासून हे आमचं आई आडी वडील सारे गेले त्याच्यामध्ये जे आम्ही आता मध्ये मध्ये सारे आम्ही विसरून गेले होते थोडा चार दिवस, पण आता आमचं सेवालाल आलं म्हणून सनी आम्ही त्याच्यामध्ये गाणं ब- पोशाख घेतले आणि आला. तरी आमचे जुने आहे, आताचे नाही, नवीन नाही, जुनेच आहे आमचे. बोल जगदंबा माता की जय. होळी दिवाळी आलं कवाई सण त्योहार आलं त्याच्यामध्ये साजर आम्ही करते शेजा सेवालालच. हा, होळीमध्ये आमचं लहान मुलं आज बी झालं आता त्याचा बारसा करते आम्ही.
आणि होळीमध्ये काय करतात?
अन नऊ महिन्याचे बी राहिले, बारा महिन्याचे बी राहिले तर ते होळी काय आम्ही पालट पडू नाही देत, त्याचा बारसा करते आणि त्याच्यामध्ये आम्ही खेळते. असं आहे आमचं.
होळी पण खेळ- खेळतात का कलर मधून?
हा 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 का हा कलर बी टाकते, खेळते बी, आम्ही देवऱ्याला बी मारते.
कलर.
सारं हे आमचं लई जोरानं हे होळी.
दोन मिनिट, हा बोला.
परंपरेचा आमचा ह्योच पेरावा, ह्योच बारा, ह्योच सारा आमचा. याच्यामध्ये नाचणं, कुदणं, खेळणं आमचं परंपरेचंच आहे. आणि बाळाचं समजा बारसा करतो आम्ही. आधी पाल पाल टाक टाकीतो, पाल टाकून त्या खोंगडीची पाल टाकीतो, मग त्याचं सारं हे करून सनी मग पाली खाली त्या बाळाला त्याचा बारसा करतो, ठोळी वाजितो. हा, काडी ठोळी वाजून सनी मग ते बारसा करून ते नेव हे ठेवतो, पोळ्या ठेवतो, मग ते एक गेऱ्या ठेवतो त्याच्यात. हा, खंड, पाच खंड. मग ते ठोळी वाजितो, ठोळी वाजून हे करून व्यवस्थित मग ते बाळा धुंडितो आम्ही.
ये बाळ जन्म लिया ये पृथ्वी तल पे, तो एक साधु हो, संत हो, ऋषि मुनि हो, अच्छा विचारिक आदमी हो, ऐसा आशीर्वाद देते कोई लोग आते अपने पाहुणे रावले. वो हिसाब से एक बारसा निमित्त अपन ये जो चरी चरिया चंपा डोल ऐसा ये जो बीच में की जो बातें बोले, तो ऐसा एक पारंपरिक हमारा ये खेल है और वैसा वो जो बाप दादा करते आ रहे वो हिसाब से हम भी कर रहे हैं. इसमें कुछ तो भी डेवलपमेंट होना और कुछ तो भी पगार पानी जितनी एनर्जी खर्ची है जितना अब हमारा टाइम जा रहा उसके लिए कुछ तो भी अ, इस पे पगार पानी का कुछ तो भी महीना कुछ तो भी मिलना, ये हमारी अपेक्षा है.
और महिला महिला भी ये लाठी मारती है पुरुषों को.
हाँ, तो ये ये प्रेम से मारती है कि भाई ये देखो ये मेरा देर है, ये अब ये टोपी अम, सिर पे की टोपी छीन लिए तो अब तू दस रुपये सौ रुपये हजार रुपये तू देगा जब मैं तेरी टोपी रुमाल दूंगा देंगी. मतलब ऐसा एक लाड प्रेम से एक हंसी मजाक का एक खेल है.
हसी मजाक.